अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
शहापुरात उमेदवार पांडुरंग बरोरा यांचे बॅनर पाडले. शहापूर विधानसभा मतदारसंघात प्रचाराच्या अंतिम टप्प्यात राजकीय वातावरण चांगलेच तापू लागल्याचं चित्र आहे. शहापूर सरलांबे रस्त्यावरील खरिबली गावाच्या स्टॉपवर महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांचं बॅनर लावलं होतं. मात्र रात्रीच्या सुमारास कोणीतरी अज्ञात व्यक्तीनं हा बॅनर फाडल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये चर्चेचा विषय झाला आहे. महाविकास आघाडीच्या बॅनरजवळच जिजाऊ विकास पार्टीच्या उमेदवार रंजना उघडा यांचा देखील बॅनर फाडल्यानं महाविकास आघाडीचे आणि जिजाऊंचे कार्यकर्ते संताप व्यक्त करत आहेत. Breaking news Marathi, Shahapur.